फुरसुंगी आणि उरुळी देवाची या नवनगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भात नारळ फोडायचा आजचा कार्यक्रम होता. खरोखर आज सोमवार असल्यामुळं आपण फक्त भगवंताला नारळ व्हायला आणि सुरुवात केली. तर इथल्या फुरसुंगीमधल्या सर्व मतदार बंधू भगिनींना आणि उरुळीतल्या मतदार बंधू भगिनींना मी असं आवाहन करेन की आत्ताच्या सध्या परिस्थितीमध्ये जर पाहिलं तर देशाचा विकास फार अगदी गावापर्यंत विकास आणि देशाची सुरक्षितता, सीमेवरची सुरक्षितता याचा जर विचार केला तर फक्त एकच पक्ष आपल्याला समोर दिसतो आणि तो म्हणजे भारतीय जनता पक्ष. आणि भारतीय जनता पक्षाचे जर आपण त्या फुरसुंगी हा उरुळी देवाची त्या नगरपालिकेमधून जर आपण सत्ता आणली तर मला असं वाटतं आपल्याला विकासाला वाट पाहावी लागणार नाही. भरपूर चांगल्या पद्धतीनं विकास हा आपल्या विभागाचा होईल आणि आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांचे हात बळकट होतील. जागतिक पातळीवर त्यांना अजून चांगल्या पद्धतीची किंमत मिळावी, अजून त्यांचे हात बळकट व्हावेत म्हणून सर्व मतदारांना मी आवाहन करेल की आपण जास्तीत जास्त भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांना निवडून देण्याला प्राधान्य द्यावं अशी मी आपल्याला विनंती करेल आणि मी या ठिकाणी थांबेल.
आज आपल्या फुरसुंगी उरुळी नगरपालिकेच्या भारतीय जनता पक्षाच्या 23 उमेदवारांच्या प्रचाराचा नारळ वाढवण्याचा कार्यक्रम ग्रामदेवता शंभूदेवाच्या मंदिरामध्ये त्या ठिकाणी झाला आणि आज आता हा पदयात्रेचा समारोप खडकेश्वर मंदिराच्या या प्रांगणामध्ये या ठिकाणी होतोय. आमचे सर्वांचेच मार्गदर्शक, जिल्ह्याचे भारतीय जनता पक्षाचे नेते आदरणीय पंडितदादा मोडक असतील, आमच्याबरोबर सर्व उपस्थित भारतीय जनता पक्षाचे 23 उमेदवार, मंडलाध्यक्ष राहुल काका आणि आम्ही सर्व भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते सक्षमपणे फुरसुंगी उरळी ग्रामस्थांच्या समोर त्या ठिकाणी गेलेलो आहोत. पंडितदादांनी आता सांगितल्याप्रमाणे देशामध्ये देशाचे पंतप्रधान आणि युगपुरुष नरेंद्रभाई मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली देश जगामध्ये एक वेगळ्या प्रगतीपथावरती चाललेला आहे आणि भारताचं नाव संपूर्ण जगभर अतिशय अभिमानाने आणि अतिशय त्या ठिकाणी आत्मीयतेने एक विकसित देश म्हणून त्या ठिकाणी घेतलं जात आहे. त्याचबरोबर आज आपण बघितलं असेल, महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र ही प्रगतीपथावरती चाललेला आहे. आज महिला भगिनींच्या पासून सर्वसामान्य शेतकऱ्यापर्यंत भारतीय जनता पक्षाच्या अनेक केंद्र आणि राज्य सरकारच्या योजना सक्षमतेने परिवारांना उभं करण्याचं काम करतायत. रोजगाराच्या माध्यमातून वेगवेगळ्या कंपन्या असतील, वेगवेगळे रोजगाराच्या साधनाच्या माध्यमातून आज तळागाळापर्यंत तरुणांना रोजगार उभं करण्याचं काम भारतीय जनता पक्ष त्या ठिकाणी करत आहे आणि देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या मार्गदर्शनाखाली खऱ्या अर्थाने जो फुरसुंगी उरळीचा खुंटलेला विकास आहे, हा विकास त्या ठिकाणी सक्षमतेने उभा राहावा. नव्याने उभी राहिलेली ही नगरपालिका सक्षमतेने पुण्याच्या तोडीची आणि पुण्यापेक्षा एक चांगलं सुंदर शहर त्या ठिकाणी उभं राहावं, यासाठी भारतीय जनता पक्षाने अतिशय उमदे सुशिक्षित, त्यामध्ये 2 डॉक्टर, एक ॲडव्होकेट, त्याचप्रमाणे अतिशय सुशिक्षित, पारदर्शक, स्वच्छ प्रतिमेचे असे चेहरे भारतीय जनता पक्षाने सर्वसामान्य कुटुंबातील दिलेले आहेत. या सर्व उमेदवारांना कुठली राजकीय पार्श्वभूमी त्या ठिकाणी नाही आहे आणि अतिशय पारदर्शकपणे तळागाळापर्यंत जाऊन सर्वसामान्य लोकांचा पाण्याचा, रस्त्याचा, आरोग्याचा, कचऱ्याचा, त्याचप्रमाणे शिक्षणाचा प्रश्न घराघरापर्यंत जाऊन सोडू शकणारे नगरसेवक पदाचे उमेदवार भारतीय जनता पक्षाने आपल्या सगळ्यांच्या समोर ठेवलेत. आज जर बघितलं तर खऱ्या अर्थाने या फुरसुंगी उरळी नगरपालिकेला नव्याने विकासाची दिशा देण्याची आवश्यकता आहे. ती दिशा केवळ भारतीय जनता पक्षच देऊ शकतो आणि म्हणूनच मला या ठिकाणी आपल्या सर्वांना विनंती करायची आहे की भारतीय जनता पक्षाच्या सर्व उमेदवारांच्या पाठीशी आपण सर्वांनी सक्षमतेने उभे राहावं. या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय शेखरजी वडणे साहेब सुद्धा उपस्थित आहेत. त्यांच्या नेतृत्वाखालील आम्ही सर्व नगरपालिकांमध्ये आज त्या ठिकाणी सक्षमतेने भारतीय जनता पक्ष लढतोय. आज जेजुरी असेल, सासवड असेल, फुरसुंगी उरळी असेल, पुरंदर विधानसभा क्षेत्रातील या सर्व नगरपालिकांमध्ये भारतीय जनता पक्ष अतिशय सक्षमतेने पारदर्शक, स्वच्छ प्रतिमेचे चांगले उमेदवार देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आम्हाला तळागाळापर्यंत जायचं आहे. नरेंद्रजी मोदी साहेब आणि देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या माध्यमातून गावांचा विकास त्या ठिकाणी साधायचा आहे. एक चांगल्या प्रकारचं स्वच्छ, सुंदर आणि खऱ्या अर्थाने पाणी, लाईट, स्ट्रीट लाईट, आरोग्य, त्याचप्रमाणे सुरक्षितता अशा प्रकारे एक चांगलं स्वप्न तुमच्या आमच्या मुलांना भविष्य काळामध्ये एक चांगल्या शहराचं द्यायचं आहे आणि त्याच्यासाठी या सर्व उमेदवारांच्या पाठीशी आपण सर्वांनी फुरसुंगीकर आणि उरळीकरांनी त्या ठिकाणी राहावं हीच नम्रपणे विनंती या ठिकाणी करतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना विनंती करतो, सर्व उमेदवारांचं नावासमोरचं जे कमळाचं चिन्ह आहे, कमळाचं बटन दाबून आपण त्या ठिकाणी प्रगतीला आणि विश्वासाला त्या ठिकाणी मतदान करा, एवढीच नम्रपणे विनंती करतो. धन्यवाद.
आज फुरसुंगी येथील सार्वत्रिक निवडणुकीसंदर्भातले आज प्रचाराचा शुभारंभ सन्माननीय माजी पुरंदरचे लाडके माजी आमदार सन्माननीय संजय सर जगताप, त्याचबरोबर आपल्या मारुती आबा असतील, बाबा राजा असतील, त्याच पद्धतीने आमचे सर्व नेते, पदाधिकारी, इथले सर्व उमेदवार यांच्या प्रचाराचा शुभारंभ आज होत आहे. त्यानिमित्ताने आज आपण पाहिलं असेल की भारतीय जनता पार्टीने सर्व इथे जवळजवळ 23 उमेदवार आम्ही उतरवलेत आणि 23 उमेदवार हे कमळ चिन्हावर आमचे इथे आहेत, त्यांना शुभेच्छा देण्यासाठी जिल्ह्याच्या वतीने मी इथे आलो आहे. सर्वांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि फुरसुंगीकर नागरिकांना एक आवाहन करतो की आम्ही जे उमेदवार दिलेत ते विकासाचा चेहरा म्हणून आम्ही आपल्यासमोर हे उमेदवार दिलेत आणि त्यांना बहुमताने निवडून द्या, जेणेकरून आपल्या प्रगतीसाठी, आपल्या फुरसुंगीच्या प्रगतीसाठी हे नक्कीच हे सेवाभावी वृत्तीने हे सर्व आमचे नगरसेवक पदाचे उमेदवार काम करतील. ह्या फुरसुंगीच्या सर्व प्रश्नांची जाण असणारे हे आमचे उमेदवार आहेत. मी ते पुन्हा एकदा त्यांना शुभेच्छा देतो आणि ह्या येणाऱ्या 2 तारखेला फुरसुंगीकर नागरिकांना आवाहन करतो की त्यांनी सर्व आमच्या उमेदवारांना, भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांना आपण ज्यांचं चिन्ह कमळ आहे त्या सर्वांना आपण विजयी करावा. जसा देशामध्ये आपण पाहिलं असेल की पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीजी या विश्वामध्ये सर्वात चांगलं काम करून आपल्या देशाची उंची जागतिक पटलावर आपली चांगली, आपण आज अर्थव्यवस्था पाहिली तर चौथ्या नंबरला आली आहे. महाराष्ट्राचा विचार करता आपले सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचा विचार केला तर 18-18 तास काम करतात. तेही आपल्या महाराष्ट्राचा विकासाचा दर आता पाहिला तर खूप चांगल्या पद्धतीने उंचावतोय. त्याच पद्धतीने ह्या फुरसुंगीचीही साथ आपल्या महाराष्ट्र ह्या राज्यामध्ये फुरसुंगीतल्याही जनतेला त्या विकासात्मक सगळ्या गोष्टीचा लाभ व्हावा त्या दृष्टीने भारतीय जनता पार्टीचा इथलाही कार्यकर्ता त्या दृष्टीने काम करेल. आमचा प्रत्येक नगरसेवक जनतेमध्ये जाईल, त्यांच्या विकासासाठी काम करेल, या एक आशा व्यक्त करतो. सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय श्रीराम. माता की जय. भारतीय जनता पार्टीचा विजय असो. भारतीय जनता पार्टीचा विजय असो. भारतीय जनता पार्टीचा
विजय असो. पार्टीच्या अधिकृत असे उमेदवार, सर्वच प्रभागाचे अधिकृत उमेदवार यांचं चिन्ह आहे कमळ. या चिन्हाचा प्रचार करण्यासाठी भारतीय जनता पार्टीचा शुभारंभ म्हणून श्री शंभू महादेव चरणी नारळ अर्पण करून या प्रचाराची सुरुवात झालेली आहे. या प्रचारासाठी उपस्थित असलेले आपल्या पुरंदर हवेलीचे लाडके नेतृत्व माजी आमदार सन्माननीय संजय जगताप सर, तसेच पुणे जिल्हा दक्षिणचे अध्यक्ष सन्माननीय शेखरजी वडणे, आमचे मार्गदर्शक सन्माननीय पंडितदादा मोडक, शेखरदादा मोडक, तसेच धनंजय आप्पा कामटे आणि सर्वच फुरसुंगीतील पदाधिकारी या ठिकाणी बहुसंख्येने उपस्थित राहिले. तसेच मतदार बंधू भगिनी या सर्वांचं मी भारतीय जनता पार्टीतर्फे हार्दिक असा आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा हिंदवी स्वराज्य संस्थापक कुलछत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. हिंदू धर्म की जय. गो माता की जय. जय श्रीराम. जय श्रीराम. जय जय श्रीराम. जय जय श्रीराम.